दादांनी दिलेल्या निधी मधून उभी राहिलेली काम समोरच्या उमेदवारांनी आपल्या नावावरती घेऊन दादांच्या उदाहरण खाना खाना, द्यायचं सावित्री इंटरनॅशनल स्कूल ची उभारणी राजनगावच्या फी अँड कंपनी पंचवीस कोटीचा सीएसआर केली ती समोरच्या उमेदवारांनी स्वतःच्या अहवालामध्ये मांडलेली महाराणी साईबाईच्या स्मारकात महाराणी साईबाईच्या स्मारक आदरणीय त्याच्या यासाठीच मागणी पत्र हे विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामराजे साहेब यांचं होतं संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देत समाधीस्थळाची पाहणी करून त्याचा सर्व कक्ष सादर करण्याची सूचना या रामराजे साहेबांच्या होत्या पण हे काम सुद्धा आपल्या सगळ्याच्या कार्य अहवालामध्ये मांडलेले हे क्षेत्र जेदौरी ठिकाणच्या विकास कामांसाठी दिलेला निधी हा महायुती सरकारने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दे तिथलं देवस्थानाचं भूमिपूजन ते सुद्धा आपल्या कामावर सरकारने चांगल्या पद्धतीची कामं केले इतरांची कामं आपल्या नावावर कदाचित त्यांना जास्त बघावी लागते मला असं वाटतं आपल्याकडून मिळालेलं माहिती संपूर्ण कुटुंब उतरले अजून घरात कोणी राहिलं असेल तर त्यांनाही त्यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये उतरावं पण खऱ्या अर्थानं पंधरा वर्ष लोकांमध्ये खासदार म्हणून काम केलं नव्हतं खासदार म्हणून एका भागाचं प्रतिनिधित्व करत असताना एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणं गरजेचं होतं की तिथं जर तुम्ही म्हणताय की त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालाय तर घरातल्या इतर लोकांची आणि आपल्या वडिलांची एवढी मदत घेऊन प्रचार करायची गरज भासली नसते लोकांची कामं झाली असती तर लोकांनी तुम्हाला डोक्यावर घेतलं असतं आणि इतक्या प्रचार यंत्रणेमध्ये घरातल्या सगळ्यांना सहभागी करण्यात यायचे लोकांनीच तुम्हाला मदत